मी मधुरा गुलाब कछवे, मी जिल्हा परिषद प्रशाला किनगाव येथे प्राथमिक शिक्षक असून कोविड विधवा आहे. माझे पती एकोणीस एप्रिल दोन हजार एकवीस रोजी कोविडने मयत झाले आहेत. माझ्या कुटुंबात पाच दीर व सहावे माझे पती होते. सहा जणांचा कुटुंब आहे. आमच्या कुटुंबातील रजिस्टर्ड वाटणीपत्र दोन हजार अकरा बारा साली झालेलं असून त्यानंतर आम्ही शेती एकत्र करत होतो. व्यवहार ज्याचे त्याचे होते. शेतीच्या वाटण्या प्रत्येकाच्या कुटुंबात विभक्त झालेल्या आहेत. प्रत्येकाच्या मुलाच्या बायकाच्या नावावर शेती असून घराच्या वाटण्या तेवढ्या तोंडी होत्या. माझ्या हिश्श्याला अहमदपूर येथील पश्चिमेकडील तीन रूमचा ब्लॉक आलेला होता आणि समोरील जागा, मेन गेट, हौद, लाईट मीटर आणि तेवढं आमच्या कुटुंबातील जुने भांडणं असल्यामुळे अनिल कछवेच्या हिस्स्याला ती जमीन गेली असल्यामुळे अनामत म्हणून माझ्या हिस्स्यातील पंधरा गुंठे जमीन अनिल कछवेच्या नावावर ठेवण्यात आली होती. ज्या दिवशी निकाल विरुद्ध जाईल त्या दिवशी त्याला मी पंधरा गुंठे जमीन द्यायची आणि निकाल जर आमच्या बाजूने लागला तर पंधरा गुंठे जमीन अनिलने माझ्या नावावर करून द्यायची असं तोंडी ठरलेलं होतं. माझ्या पतीच्या निधनानंतर या लोकांनी मला तिसऱ्या दिवसापासून माझ्या कुटुंबातील हिस्स्यास आलेली मालमत्ता तुकड्या तुकड्या स्वरूपात अस असून इतरांची मालमत्ता ही रस्त्यालगत घरालगत लागून आहे. आम्हाला दोघाला नोकरी आहे म्हणून आम्हाला तुकड्या स्वरूपात मालमत्ता देण्यात आलेली होती आणि दोघांनी भांडणातले शेत घेतले होते, परंतु ते रस्त्यालागत आहेत म्हणून त्यांनी ती मालमत्ता घेतलेली होती. पण आज त्याच कोर्ट कचेरीच्या भांडणाच्या नावाखाली मला दरवर्षी पाच गुंठे, दहा गुंठे, पंधरा गुंठे जमीन दबाव आणून त्यांच्या नावावर करून देण्यासाठी माझ्यावर दबाव आणला जात आहे. दरवर्षी दीड लाख रुपये, पन्नास हजार रुपये, एक लाख रुपये अशी मागणी होत आहे. माझ्या गट नंबर एकशे शहाऐंशी मध्ये शेतीत जाण्यासाठी रस्ता नाही. राम कछवे, पिराजी कछवे माझे दोन मोठे भावे असून यांच्या शेतीला लागून आमच्या तिघाचा हिस्सा तिथं एक गट नंबर एकशे शहाऐंशी मध्ये आहे. त्या ठिकाणी राम कछवेच्या शेतापर्यंत रस्ता आहे, तिथून पुढे माझ्या शेतात जाण्यासाठी रस्ता नाही. राम कछवे माझ्या लग्नाच्या अगोदरपासूनच अलग राहत होते, त्याच्यामुळे त्यांचा आणि माझा काहीच संबंध नाही. आणि अकरा बारापासून पिराजी कछवे सुद्धा त्यांची त्यांची वैयक्तिक शेती करतात. त्यामुळे गट नंबर एकशे शहाऐंशी मध्ये मला या दोघांनी शेतीसाठी रस्ता दिला, या दोघांचा माझा काहीही संबंध नाही. फक्त इतरांचा ऐकून या दोघांनी माझी अडवणूक करू नये आणि मला त्रास देऊ नये आणि एक गट नंबर एकशे शहाऐंशी मध्ये रस्ता द्यावा.
रमाकांत कछवे यांनी दोन हजार बावीस साली गावातील अनेक लोकांना बोलावून घेऊन बैठक घेतली आणि त्यावेळेस माझ्यावर दबाव आणून तोंडी माझ्याकडून दहा गुंठे माझ्या दोन दोनशे अठरामध्ये दहा गुंठे क्षेत्रामध्ये रमाकांत कछवेंनी ताबा घेतला. त्याच्याशिवाय दीड लाख रुपये माझ्याकडून घेतले आणि हे हा व्यवहार सगळा मी एका प्रतिष्ठित वकिलाच्या हस्ते त्याच्या स्वाक्षरीनिशी केला आहे. सध्या मी त्यांचं नाव सांगू इच्छित नाही, परंतु जर मला इथून पुढेही न्याय मिळाला नाही तर मात्र मी त्यांचं नाव जाहीर करेन. त्याच्यानंतर माझ्या नावावर गुलाब माधवराव कछवे यांच्या नावावर दोन शेतीचे दोन मीटर असून ते दोन्ही मीटर रमाकांत कछवे वापरतात आणि त्याचं बिल आज ता आज तीन लाखाच्या पुढे गेलेलं असून ते मीटर तुम्ही तुमच्या नावावर करून घ्या म्हणलं तर रमाकांत कछवे घेत नाहीत. एकतर त्यांनी मीटर नावावर करून घ्यावेत किंवा ती त्या मीटरवर चालणारी पाईपलाईन माझ्या ताब्यात द्यावी. मीटर भरून मी लाईट बिल भरून पाईपलाईनचा उपयोग घेईन. गट नंबर बारामध्ये शेतीलगत वीस फुटी रस्ता असताना फक्त माझ्या मजुरांवर दबाव आणण्यासाठी अनिल कछवे, रमाकांत कछवे आणि प्रकाश कछवे माझ्या पिकातून रहदारी करतात. शेतकऱ्यांना हे आमचीच जमीन आहे, भाऊ आमचा होता, मालमत्ता आमची आहे, आम्ही तिसरे इतरांना खाऊ देणार नाहीत असं वारंवार म्हणतात. दोन
बरं, आता मॅडम एक मिनिट. तो हा न्याय उभारलेला आहे मागील चार वर्षापासून.
हो सर.
तर किती तुम्ही आतापर्यंत किती अर्ज दिलेत, किती पत्रव्यवहार, प्रशासनाकडून तुम्हाला काय सांगण्यात आलं?
सर, आतापर्यंत हा बंचच माझा अर्जाचा आहे. प्रशासनाला ज्यावेळेस प्रशासनाकडे जाते त्यावेळेस प्रशासन हे लोक काहीतरी बोलते तर तेव तेवढ्यापुरता हा विषय दूर करण्यासाठी हे दुसरे फाटे फुटते विषयाला आणि विषयांतर करून आमचा प्रश्न मिटला असं प्रशासनाला सांगतेत. नेमकं काय बोलतेत काय नाही मला काहीच माहिती नाही. माझा प्रश्न मिटत नाही म्हणून मी बाय हँड तक्रारी करून करून थकले आणि शेवटी आता माझ्यात तेवढी ताकद नसल्यामुळं मी ईमेलद्वारे तक्रारी करायला सुरुवात केली. माझ्या तक्रारी राष्ट्रीय महिला आयोगापर्यंत तक्रारी दाखल असून आजपर्यंतही माझा प्रश्न कुठल्याच प्रकारचा प्रश्न सुटला नाही. स मार्च मै
तर दुसरा एक असा प्रश्न आहे, तुम्ही आता बघितलं की प्रशासनाच्या दरबारी केलं जातं, मात्र तुम्ही मात्र स्वगृही हा उपोषणाचा.
मी एकल महिला आहे. एकतर माझ्याकडे आर्थिक माझी बाजू कमकुवत आहे. मी तिथं उपोषणासाठीच पेंडॉल वगैरेचा खर्च मला परवडत नाही. दुसरी गोष्ट, माझ्याजवळ थांबायला कुणीही नाही, मी एकटी आहे. आणि त्याही पेक्षा जास्त म्हणलं तर आजपर्यंत सर एक्सपायर झाल्यानंतर एवढे बॉन्ड बनवलेले गेले आहेत मा माझी मालमत्ता इतरांच्या नावावर करून देण्यासाठी. आणि तसंच माझं उपोषण जर मी बाहेर केलं असतं तर माझ्यावर दबाव येऊन मला उपोषण माघारी घ्यायला लावलं असतं. माझ्या घरी सी सी टी व्ही कॅमेरे आहेत, त्याच्यामुळे मी इथं सुरक्षित आहे, म्हणून मी घरीच उपोषण करायचा निर्णय घेतला. आणि त्याही पेक्षा जास्त माझ्या घरी मी माझ्या मयत पतीचा पुतळा उभारलेला आहे आणि त्यांच्या समोर मी न्यायासाठी झगडत आहे.
हा उपोषणाचा अ, उपोषणाच्या अ, या निर्णयाच्या नंतरही जर प्रशासनाकडून दखल घेतली नाही किंवा न्याय मिळाला नाही तर तुमची पु- पुढची भूमिका काय असणार आहे?
मला काय मग गाव घर सगळं सोडून देऊन निघून जावं लागेल, दुसरा काय पर्याय असणार? मी भांडण करत बसू शकत नाही. मला पुढचा काहीतरी निर्णय घ्यायचा आहे म्हणून तर मी आज उपोषणाचा निर्णय घेतलाय ना.
एक मीडियाच्या माध्यमातून आपलं
मा फक्त माझ्या नावावर जेवढी मालमत्ता आहे तेवढ्याची प्रत्यक्षात पाहणी व्हावी आणि माझी मालमत्ता पोलीस बंदोबस्तात माझ्या मोजून माझ्या ताब्यात द्यावी. आणि त्या मालमत्तेत इथून मागं मला त्रास देणाऱ्यांना काही त्रास दिलेला असो जा, मी कोणाला शिक्षा करा म्हणत नाही, पण फक्त मला न्याय म्हणून माझ्या मालमत्तेत इथून पुढे त्या इतरांनी मला त्रास देऊ नये. त्याच्यात रमाकांत कछवे, प्रकाश कछवे, अनिल बालाजी कछवे, राम कछवे आणि पिराजी कछवे ह्या पाच जणांच्या कुटुंबाकडून माझ्या कुटुंबाला कसलाही त्रास होऊ नये, माझ्या शेतात काम करणाऱ्या रोजगारांना त्रास होऊ नये, मला फक्त माझी शेती वहिती करून समाधानानं खाऊ द्यावी.